आणि हा ज- चांगल्या पैशाला जात होता, पण बाकीच्यांपेक्षा क कमी पैशात आपण ह्यांना दिला का तर संबंधित आपला.
आणि तुमच्या स्वतःच्या म्हणजे सहमर्जीने सहकुशीने देतात का?
हो, सहमर्जीने.
अ, पैसे कशा प्रकारे भेटलेत तुम्हाला?
आपल्याला एक लाख अं, पस छत्तीस हजार ऑनलाईन आणि बाकीची कॅश दिली त्यांनी.
आता तुम्ही बघत असाल काही सोशल मीडियावर जे काही आता व्यवहार होतात किंवा त्याच्यामध्ये काही पुढे जाऊन त्रास होतोय, तर तशा प्रकारे कुठल्या प्रकारचा त्रास न व्हावा म्हणून तुमच्याकडून काय संदेश देणार तुम्ही?
नाही, हे असं केलं नाही पाहिजे. हे जे काय आत्ता बघायला भेटतंय ते ते तसं झालं नाही पाहिजे.
अ, नमस्कार मित्रांनो, अ, ज्या प्रकारे आता सोशल मीडियावर काही प्रकार चालू आहे तुम्ही बघू शकता, व्यवहारच आहे. तर नक्कीच आता कालच मी एक मेसेज दिला होता गाडा मालकांना की आपला व्यवहार करताना नक्कीच सोशल मीडियावर एक माहिती ठेवा, एक प्रूफ म्हणून तो व्हिडिओ बनवा. भरपूर सारे यूट्यूबर मुंबईला आहेत, घाटावर आहेत, की जेणेकरता गाडा मालक पुढे जाऊन बघा त्यांच्यामध्ये कुठला वाद नाही होणार, कारण संबंध आपल्याला या क्षेत्रामध्ये टिकवायचा आहेत. त्याच्यामुळं आज मी आलेलो आहे भालगावमध्ये, अ, आई गावदेवी प्रसन्न भालगाव. भालगावमध्ये नवीन खरेदी होते, या खरेदीविषयी आपण माहिती घेऊया. आणि तुम्ही बघितलं असेल तर काही मागं पण झाले अशी घटना, अ, सर्जा झाला, सुंदर झाला, तर त्या अनुषंगाने गाडा मालकांनी विचार केला आहे. तर चला सोशल मीडियावर काही आपण मुद्दे मांडूया आणि आजच्या खरेदीविषयी आपण नक्कीच विचारूया कितीची खरेदी आहे, कोणाच्या दावणीतून आला आहे, अ, काय नाव आहे वासराचा. तर चला भेटूया गाडा मालकाच्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम वासराचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा मला.
ह्याचं नाव लक्षा आणि माझं नाव रणजित सुरेश शिवणकर, खर्शी, सातारा.
लक्ष आणि जो तुमचा व्यवहार झालेला आहे या व्यवहाराबद्दल सांगा ना.
आपला व्यवहार अं, ह्यांना एक लाख सत्तर हजार रुपयाला झाला आणि पैसे आपल्याला सगळे पोचले.
अ, पैसे कशा प्रकारे भेटलेत तुम्हाला?
आपल्याला एक लाख अं, पस छत्तीस हजार ऑनलाईन आणि बाकीची कॅश दिली त्यांनी.
बाकीचे कॅश दिली.
हां.
आणि वासरू आता तुम्ही देताय हा कोणाच्या दावणीला?
अं, ही सुनील म्हात्रे भालगाव आणि फुलोरे.
पितांबर फुलोरे, बरोबर आहे.
हां.
आणि अ, तुम्ही हा म्हणजे व्यवहार किती दिवसापासून चालू होता?
एक चार चार एक दिवसापासून चालू होता.
आणि तुमच्या स्वतःच्या म्हणजे सहमर्जीने सहकुशीने देतात का?
हो, सहमर्जीने.
कारण आता काही तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर काही प्रकार चालू आहेत, अ, आपला बैल दिल्यानंतर मालकाच्या काही अपेक्षा वाढतात पुढे जाऊन, तर तुमचा काही तसा?
हो. नाही नाही, तसं आमचं नाही तसं काय. आम्ही हाय ह्याच्यात समाधान आहे.
बरोबर. आता वासराची माहिती द्या प्रॉपर, तुमच्या दावणीला कसा होता वासरू हा?
काय नाही, हा दोन्ही खांदी कुठूनही पळतोय आणि दाती दुसरा आहे.
दुसरा आहे ना.
हम्म.
आणि तुम्ही म्हणजे तुमचा घरचा आहे का तुम्ही पण दुसरीकडून घेतलेला?
नाही नाही, मी पण खरेदी केलता लहान असताना.
लहान असताना खरेदी केला.
हम्म.
आता काही गुलाला बिलाला झालेले आहेत का त्याची?
गुलाल झाले, अं, बिनजोड एक केलती आणि एक तीन फेऱ्याचा एक गुलाल केलता.
पल कसा आहे त्याचा?
पळ चांगला आहे, दोन्ही साईड असा एकसारखं स्पीड आहे.
आणि आता दादांशी व्यवहार केले तुम्ही, काय सांगाल त्यांच्याबद्दल? संबंध कसा आहे तुमचा आणि किती
काय नाही, त्यांचं आपलं घरचेच संबंध आहेत. आपला दुसरा एक रणवीर म्हणून वासरू होता, त्यांच्याकडेच होता ह्या सीझनला मुंबईत, आणि हा त्यांना आवडला त्यामुळे त्यांनी घेतला. आणि हा ज- चांगल्या पैशाला जात होता, पण बाकीच्यांपेक्षा क कमी पैशात आपण ह्यांना दिला, का तर संबंधित आपल्याला.
म्हणजे कुठेतरी ते नाते संबंध तुम्ही टिकवण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो हो हो.
आणि ज्या प्रकारे आता तुम्ही बघत असाल काही सोशल मीडियावर जे काही आता व्यवहार होतात किंवा त्याच्यामध्ये काही पुढे जाऊन त्रास होतोय, तर तशा प्रकारे कुठल्या प्रकारचा त्रास न व्हावा म्हणून तुमच्याकडून काय संदेश देणार तुम्ही?
नाही, हे असं केलं नाही पाहिजे. हे जे काय आत्ता बघायला भेटतंय ते ते तसं झालं नाही पाहिजे.
कारण कुठं
नाव खराब होतं.
आज बघतो आम्ही मुंबईकर असो किंवा घाटावर असो, आता आपण भाऊ भाऊ म्हणून हा खेळ खेळतोय आणि कुठेतरी बघा याच्यामध्ये जे कमेंट करणारे असतात ते घाटावरच्या लोकांना कमेंट करतात, तिकडचे लोक आहेत ते मुंबईवाल्यांना कमेंट करतात.
हो हो
कारण याच्यामध्ये नाव खराब होतं तर दोन गाळा मालकांचा, बरोबर.
हो, दोन्ही साईड.
आणि आता मी दादांशी बोलतो, अजून तुमचा वासरू ज्या वेळेला तुमच्या दावणीला आला तर म्हणजे अजून कुठली कुठली बैल आहेत तुमच्या दावणीला याच्याऐवजी?
आपले चार बैल आहेत, एक सोन्या म्हणून आहे, एक रायफल म्हणून आहे आणि रणवीरान हा एक होता, आता हा ह्यांना दिला.
आणि तिकडे गाडी कुठल्या नावाने तुमची गाडी पलते?
वीरा अमित शिवणकर खर्शी.
खडशी या नावाने पलते.
हां.
दादा नमस्कार, सर्वात प्रथम तुमची ओळख द्या.
नमस्कार. सुनील सुरेश म्हात्रे.
आणि आताच खरेदी झालेली आहे लक्ष्या तुमच्या दावणीला, कुठल्या दावणीला म्हणजे नाव काय तुमच्या दावणीचं सांगा ना.
आई गावदेवी प्रसन्न भाल.
भाल. आणि कुठल्या नावाने गाडी पलते? तुमची पहिलीच खरेदी आहे का याच्या आधीपासून खेळ आहे?
नाही, केलेली आहे खरेदी.
आणि खरेदी कोणाची झालेली आहे, म्हणजे तुमचं एकट्याचं आहे का दोघांच्या मालकीचं आहे?
दोघा मिळून आहे.
नाव सांगा ना.
कर्णिक अभिमन्यू फुलोरे डवालपाडा आणि सुनील सुरेश म्हात्रे भाल.
या नावाने खरेदी झालेली आहे. आता दादांची बाईट घेतली मी, कुठेतरी एक घरचा संबंध असल्यामुळं आम्हाला बोलतो या वासराची भरपूर सारी किंमत येत होती, पण आम्ही ते न बघता आम्ही जे नातं जोपासले त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला देतोय. तर तुमचं काय किती वर्षापासून संबंध आहे ते सांगा ना.
आता झालं पाच सहा वर्षे झाले संबंध आहेत.
आणि खरेदीविषयी सांगा ना. आता दादांनी तर त्यांच्या तोंडी सांगितलंय कितीला घेतलंय, तुम्ही तुमच्या तोंडी पण सांगा.
एक सत्तरला घेतला हा बैल.
एक सत्तरला पूर्णपणे पैसे देण्यात आलेले आहे, बरोबर.
हां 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 पूर्ण दिलेत पैसे.
बघून काय घेतला वासरू? कारण मला तर आता क्वालिटीवाला वासरू दिसतोय, काय बघितलं तुम्ही?
वस्तू एकच नंबर आहे ही. मी दोन वेळा हिला पलाताना बघितलेलं आहे गटाला.
गट काढलेला आहे का?
हां, गट काढलेला आहे.
गट काढलेला आहे. आणि दादांनी सांगितलं बिंजोर पण झाले एक चांगली अशी.
बिंजोर नाही बघितले, गटाला बघितलेलं आहे मी, व्हिडिओ बघितलेले आहेत त्याच्या.
मग आता नियोजन कसं काय असेल याच्या पुढे तुमचं लक्षाचं नाव लक्षात राहणार का काही बदलणार तुम्ही?
आता पुढे बघू काय नाव ठेवायचं ते.
कारण आता दादांनी जे जुनं मालक आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या दावणीला लक्ष नाव आहे, पण तुम्ही काही बदली केलं तर नक्की तो आपल्याला माहिती पडेलच.
हां,
अ, जेव्हा आता तुमचा काही व्यवहार झाला आहे, काही मध्यस्थी लोक असतात किंवा जे काही असतात त्यांची नावं घेणार का तुम्ही?
आता याच्यामध्ये मध्यस्थ तर कोण नाही, मी स्वतः जाऊन आणि शेठ होते, स्वतः जाऊन व्यवहार केलेला आहे तिथे जाऊन.
आता व्यवहाराचे काही मुद्दे तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल, त्या प्रकारे कुठल्या प्रकारचा वाद न होता सहकुशीने दादानी हा वासरू त्यांच्या दावणीतून तुम्हाला दिला आहे, तुमच्याकडून काय मेसेज असेल?
व आपले काय त्यांच्यावर बलजबरी नव्हतं, त्यांच्या कुशीने आपण जेवढे पैसे पोचले तेवढे पैसे आपण त्यांना पोच केलेत.
बरोबर आहे. अ, याच्या आधी त्यांच्या दावणीची कुठली बैलं तुमच्या दावणीला आलेली आहेत का?
रणवीर मगून एक आलेला आहे.
रणवीर आलेला आहे आणि तो पण पळतोय आता.
हां, चांगला पलायचा दोन नंबरमध्ये.
आणि आता दुसरा वासरू आहे, मला वाटतं भविष्य खूप चांगलं आहे. तर आता तुम्ही सांगितलं की पलताना बघितले गटाला, मग आता जसं मुंबईला आता आपण बघतो आता पावसाला सीझन चालू आहे, तर आता इथंच राहील का मग त्यांच्या इथे ठेवणार?
आता इथेच राहील.
आता इथेच राहील. आणि मेन मुद्दा अ, जे नाव लागतोय बघा बॅनरवर गाडा मालकांचा, आता हा तुमच्या स्वतःच्या मालकीचा झालेला आहे, तर तुम्ही जे जुने गाडा मालक आहेत दादांची आता मुलाखत घेतली, त्यांचं पण नाव लागणार का फक्त तुमचंच लागणार?
बॅनरवर गा नाव टाकणार आम्ही त्यांचं.
नाव टाकणार,
हां, बॅनरवर नाव टाकणार खाली.
बरोबर आहे.
हां
पण हक्क हा तुमच्या मालकीचा राहील.
हां, आमच्या मालकीचा आहे, फक्त गाडी झाल्याच्या नंतर खाली नाव टाकणार त्यांचं.
बरोबर बरोबर. काय बोलाल त्यांच्याविषयी, कारण कुठेतरी एक चांगलं प्रेमळ व्यक्तिमत्व दिसतं ते.
आपण तिकडे गेलो तर आपण एक फोन केला ना, झोपा बिपाची जेवायची सोय पूर्ण करतात, राहायची सोय.
बरोबर आहे. आणि किती वाजता वासरू तिकडनं निघलाय, किती वाजता पोहोचलाय इथं, काय बोला?
सात वाजता तिकडनं निघलेला, साडेबारा एक वाजेपर्यंत घरी आला वासरू. स्वतः मालक घेऊन आला गाडीत.
बरोबर आहे. आता तुमच्या दावणीला जी काही बैलं पळतात, आता रणवीर पळतोय, अजून कुठला बैल?
दुश्मन म्हणून एक बैल होता. एक वर्षामध्ये त्र्याऐंशी शर्ती जिंकलेल्या दुश्मनने.
म्हणजे दुश्मनने.
हां,
आणि रणवीरची काही गुलाला?
रणवीरची गुलाला झाली दहा बारा.
दहा बारा गुलाल झाले. मग ती तुमची जी आधीची बैलं आहेत ती तुमच्या स्वतःच्या मालकीची आहेत की आता दादा जसं तुम्ही आता पार्टनर घेतलेत
नाही नाही, एक स्वतःच्या मालकीचा होता रणवीर, आपण फक्त पलवायला आणलेला होता यांच्याकडून. हां, पलवायला आणलेला होता.
यांच्याकडूनच, आणि आता तो परत गेला त्यांच्याकडे, आणि आता त्याहीच एक एक नातं संबंध टिकवण्यासाठी त्यांच्या दावणीचा एक लक्ष म्हणून तुम्हाला दिलं आहे.
हां हां,
आता लक्षाचे मालक दोन असणार आहेत, पितांबर शेठ आणि सुनील शेठ बालगाव.
सुनीलचे.
तर आता दादांनी जसं सांगितलं की भविष्य आम्ही खूप चांगला बघतोय तुमच्या दावणीला लक्षाचा, हे बिंजोरचं कसं काही नियोजन असेल पुढे जाऊन मग?
तर उद्याचं नियोजन केले बिंजोडचा, ड्रायव्हरला विचारून उद्या का लक्ष पळणार आहे बिंजोडच्या मैदानात.
म्हणजे आज खरेदी झाली आणि उद्या लगेच बिंजोरला पळणार आहे.
उद्या उद्या शंभर टक्के लक्ष पळणार बिंजोडच्या मैदानात.
बरोबर आहे. आणि आता काही जे मुद्दे होतात तुमच्याकडून मेसेज काय असेल तुम्हाला असं सोशल मीडियावर लोकांपर्यंत की हा जो प्रकार होता नाही कामा, हे आता तुम्ही हा व्हिडिओ बनवतात कुठेतरी एक पुरावा म्हणून आहे.
जे आपण मुंबईवाले असो, घाटावरचे असो, असं नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे, कारण कुठेतरी याच्यामध्ये संबंध खराब होऊन जातात आणि डाग लागतो तो आपल्या क्षेत्राला. आता जास्त वेळ नाही घेत, कारण आता वासरू आताच आलं आहे, दमलेलं आहे. अ, आता उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच आता माझा पण विचार यायचा, आल्यानंतर मी सुद्धा भेटेन तुम्हाला. आता दादा ऑनलाईन जसं तुम्ही सांगितलं, आम्ही ऑनलाईन पैसे दिले, काही रक कॅश पण दिली इथं, मग पेपरची कशी काय प्रोसेस असेल?
आता मालकाकडून अशी सही घ्यायची, स्टॅम्प एक या मागून आपल्याला पुरावा राहील.
बरोबर आहे, म्हणजे कुठेतरी एक पेपरचं पण पुरावं तुमच्याकडे राहतील.
हां.
चालेल, धन्यवाद. आता हा वासरू अ, वासरू खूप क्वालिटीचा दिसतोय आणि आता त्याची खरेदी झालेली आहे भालगावमध्ये. आई गावदेवी प्रसन्न भालगाव, सुनील म्हात्रे व पितांबर श- फुलोरे दावलपाडा अ, यांच्या नावाने हा लक्ष्या पलताना दिसेल. बघूया पुढे जाऊन लक्ष्याचा कसा पल असेल आणि त्या प्रकारे आपण याची अपडेट पूर्ण तुमच्याबरोबर पोहोचवत राहील. तर नक्कीच सर्वांनी शुभेच्छा द्या. अ, वासराचं भविष्य खूप चांगलं आहे. धन्यवाद.